मला वाटतं ना, मी खूप जास्त ओव्हर थिंक करतो आणि तरी देखील मला असं वाटतं की मी तुझ्यावर प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करतो, त्याहून जास्त तुझी काळजी करतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की मी तुझ्यावर चिडतो, ओरडतो. बाकीच्यांसाठी या भावना नाहीत माझ्याकडे. तू माझ्या हृदयाचा तो भाग आहेस जो सगळ्यात जास्त महत्वाचा आहे आणि म्हणूनच तू माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहेस. स्पेशल म्हणण्यापेक्षा तू माझ्यासाठी खूप काही आहेस. म्हणून दुसऱ्यांसाठी जे आहे ते तुझ्यासाठी नाही आहे. तुझ्यासाठी माझ्या ज्या भावना आहेत त्या खूप वेगळ्या आहेत. आपण त्याच व्यक्तींवर रागवतो जो आपल्या सगळ्यात जास्त जवळ असतो, त्याच व्यक्तींवर प्रेम करतो, त्याच व्यक्तीसमोर रडतो, त्याच व्यक्तीसमोर सगळ्या सगळ्या गोष्टी व्यक्त होतात. ती व्यक्ती तू आहेस.